शरद पवार यांनी आपलं घर कोसळताना पाहिलं पण आपली विचारधारा सोडली नाही जितेंद्र आव्हाड यांचं वक्तव्य शरद पवारांची विचारधारा काय आहे हे त्यांनी शेवटच्या टप्प्यात दाखवलंय अक्क घर तुटलं अजित पवार एकीकडे एक सुप्रिया सुळे एकीकडे आणि शरद पवार एकीकडे गेले शरद पवार, पवार यांनी हे नाही पाहिलं की त्यांचं घर तुटतंय त्यांनी सांगितलं मी जातीवादी शक्तींसोबत जाणार नाही रोज सकाळी सात माणसं त्यांच्या घरी जाऊन बसायचे आणि बोलायचे भाजपात जाऊ त्यांनी कधीच होकार दिला नाही पण नकार त्यांनी असा दिला की ते इतिहासात नमूद होईल शरद पवार यांनी आपलं घर कोसळताना पाहिलं पण आपली विचारधारा सोडली नाही वर्षभरात पन्नास वेळा राज ठाकरे सीएम कडे आणि सीएम यांच्याकडे चहा प्यायलाय त्यामुळे दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे आहेत हे राज ठाकरे आहेत स्वतःचं नाटक कंपनी आणि विमिक्री आर्टिस्ट आहेत कोणाची नक्कल करू शकतात दुसऱ्यांच्या पक्षात काय सुर आहे कशाला बघताय आम्ही खुल्याम सांगतो आमच्यातून गेलेला कोणालाही दरवाजा उघडणार नाही पोलिसांनी आणि सगळे त्यांच्या ताब्यात आहेत पण लोकांची मते ही लोकांच्याच ताब्यात आहेत गद्दारांना मते द्यायची नाहीत हे महाराष्ट्राच्या जनतेने ठरवलंय अशी दमदाटी करत सुटलास तर लोक चिडतील असं राजकारण कधी आम्हाला पाहिलं नाही शरद पवारांची विचारधारा काय आहे हे त्यांनी आता शेवटच्या टप्प्यामध्ये दाखवलं अख्खं घर तुटलं ते एकीकडे गेले अजित पवार सुप्रिया सुळे एकीकडे गेले आणि साहेब एकीकडे गेले त्यांनी हे नाही बघितलं की माझं घर तुटतं आहे त्यांनी सांगितलं मी जातीयवादी शक्तींबरोबर जाऊ शकत नाही दिस इज थॉट ही आयडिओलॉजी आहे ही आयडिओलॉजी ते जन्म घेऊन भर घेऊन जगले एका क्षणापुरतं कोणाला तरी सांगा बरं जाऊया बरं जाऊया दररोज सकाळी सात माणसं त्यांच्या घरी जाऊन बसायची चला बीजेपीत जाऊया चला बीजेपीत जाऊया चला बीजेपीत जाऊया त्यांना चहा पिऊन बरं विचार करतो याला काय त्यांचा होकार नव्हता त्यांनी नाकार कसा दिला इतिहासात नमूद होईल की त्यांनी आपलं घर पडताना बघितलं पण त्यांनी विचारधारा सोडली नाही सर प्रकाश प्रकाश आंबेडकर हे आणि ते ठीक आहे ना जाऊ द्या ना शेतकऱ्यांचं भलं कुठे झालं तर आज नुकसान होईल कांद्याचं तेज झालं ऊसाचं तेज झालं धानाचं तेज झालं सगळ्यात सगळीकडूनच शेतकरी अडचणीत सापडला आहे शेतकऱ्यांचं गव्हर्नमेंटच शेतकऱ्यांचं नाही शेतकरी हे हे गव्हर्नमेंट फक्त बिल्डर्स आहे पंधरा वीस टक्के द्या आणि कुठलंही काम करून घेऊन जा